रामकृष्ण हरी. हो का, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं मैत्रिणींनो खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहे बघा तुम्ही. इथं मी डाळ सॉरी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी आणि दोन्ही डाळा अर्ध्या अर्ध्या वाटी घेतलेल्या आहेत बघा, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. आता हे तांदूळ आणि डाळ आपण भाजून काय बनवणार आहे, चला मग असं खमंग असं भाजून घेऊया आपण हे डाळ आणि तांदूळ. आणि एकदा डाळ तांदूळ तुम्ही भाजून तर पहा त्याच्यापासून काय होतंय. आता मी अगदी मस्तपैकी अगदी खमंग असं भाजून घेते बघा. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण डाळ तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आणि अगदी खमंग वास सुटला पाहिजे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. आता इथं मी कुकरमध्ये तेल ओतते बघा, दोन पळ्या तेल ओतणार आहे आणि अगदी चार पाच माणसांना पुरण असं एवढंच मापाचं करणार आहे. तेल आपलं छानपैकी तापून द्यायचं आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर लगेच कांदा बी टाकायचा आहे, कारण की तेल जास्त तापलेलं आहे. आता हे मस्तपैकी हलवून घ्यायचं बघा. इथं मी दो तीन मिरच्या घेतल्यात आणि त्याचे मधोमध काप करून घेतल्यात, ह्यासुद्धा टाकायच्यात आपल्याला. आणि मस्तपैकी अगदी कलर येस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. चला मग खमंग डाळ तांदूळ भाजल्यामुळे आता काय होतंय ते पाहूया. इथं मी जिरी घेतलेली, जिरी बी टाकली अर्धा चमचा. इतर कोणतेही मसाले टाकणार नाही आहे मी. इथं टॅमॅटोचे काप मी टाकले टाकून दिलेत बघा त्याच्यात, ते बी आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे. लसूण टेचून घेतला आहे तो बी टाकून घ्यायचा आहे. आणि लसणाचा फ्लेवर म्हणजे वा, अगदी कमालच लागतं. आणि कसं आहे, लसूण हा माणसाने घालावाच आणि मला तर खूप लसूण लागतो. आणि इथं बघा धना पावडर आणि जिरी याची पावडर करून घेतलेली आहे, ही बी मी टाकून देते. धन्याने जिरीने असं छान एकदम त्याच्यात एक फ्लेवर उतरतो आणि खूप चव अप्रतिम लागते. आता हे पूर्ण मी परतून घेते. आणि हो का, इथं दोन बटाटे घेतले छोटे, त्याचे काप करून घेतले, ते सुद्धा टाकून घेते. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. आणि अगदी तोंडाला चवीन असा चव येईन अशी रेसिपी आपण आज बनवणार आहे बघा. मग चला पाहूया आज काय तयार होतंय ते तरी बघूया. इथं थोडीशी हळद टाकायची, जास्त टाकायची नाही. आणि थोडासा गोडा मसाला टाकणार आहे, बाकी काहीही टाकणार नाही आहे. गोडा मसाला म्हणजे याच्यात चव खूप अप्रतिम लागते म्हणून तो थोडासा टाकायचा आपल्याला. आणि आता मी हे पूर्ण हलवून घेते. अगदी छोटी मुलंसुद्धा खाणार अशी ही रेसिपी होणार आहे. हे बघा आता इथे डाळ तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले, हे मी टाकून देते त्याच्यात. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय बनवणार आहे. आपण बनवणार आहे अगदी खमंग डाळ तांदूळ भाजल्यामुळे त्याचा अगदी खमंग असा खिचडी भात खिचडी भात तयार होतो बघा. सुंदर अगदी खमंग असा खिचडी भात होणार आहे बघा तयार. आता संपूर्ण मी तांदूळ त्याच्यात टाकून घेतलेले आहे बघा. आता हे पूर्ण तांदूळ मी भाजणार आहे आणि अगदी हा भात याच्यात मापात परफेक्ट होणार आहे या कुकरमध्ये. आता इथं चवीपुरतं मी मीठ टाकून घेते बघा. अगदी मीठ बी बेतानीच टाकायचं तुमच्या अंदाजाने, कारण की कसं आहे म्हणतात ना, जास्त जर मीठ झालं तर ते आपण काढू शकत नाही, पण कमी झाल्यावर नक्कीच टाकू शकतो. अशा पद्धतीनेच आपल्याला टाकायचं आहे. आणि इथं अगदी कोथिंबीर बी मी टाकते बघा मस्तपैकी, हिरवीगार कोथिंबीर आहे ताजी ताजी एकदम. आणि आता मी त्याच्यात पाणी टाकून देते बघा. पाणी टाकून आपल्याला पूर्ण भात मिक्स करायचा आहे बघा तो. आणि हा खिचडी भात एवढा मैत्रिणी छान होतो ना, अगदी झटपट म्हणतात ना, आपल्याला वेळेला समजा आता खूप कंटाळा आला आहे की आता काय करायचं, मला भाकरी करायचा बी कंटाळा आला की काय, असा मस्तपैकी खिचडी डाळ तांदळाची खिचडी अगदी करायची, खूप छान अप्रतिम होती. आणि इथं आता गावरान तूप घेतलं आहे मी, हे सुद्धा टाकणार आहे अगदी भरपूर. आणि गावरान तूप म्हणजे अगदी म्हणतात ना खूप अगदी तोंडात घास टाकला की एकदम मधुर वाटतं, त्याच्यासाठी आपण हे गावरान तूप टाकायचे. आता मी झाकण लावून घेते आणि आपल्याला याच्यात तीन किंवा चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि मी तांदूळ बी इंद्रायणीच घेतलेला आहे बघा. आणि एवढा छान भात लागतो हा खिचडी भात. आणि खरं सांगू का, इंद्रायणी तांदळाचाच खिचडी भात छान लागतो. आणि तांदूळ हे घरचं असल्यामुळं त्याची चव बी अगदी अप्रतिम येते. मग आता आपण ह्या याच्या शिट्ट्या घेऊया करून. बघा शिट्ट्या कुकर तर झालेलाच आहे आपला, थंड बी झाला आहे. आता मी कुकर उघडते बघा किती छान भात दिसतोय, अगदी मस्तपैकी झालाय का नाही मस्त. चला मग मी तुम्हाला आता काढून दाखवते तो भात की आपला खिचडी भात कसा झाला आहे.
आणि अगदी गरम गरम भातावर ताव मारा, खूप छान वाटतं. आणि कधी बी गरम गरमच खायचं. तुम्ही जेवढा गरम भात खासान अगदी तोंडात एकदम म्हणतात ना चावायला तर लागायचंच नाही असा हा भात होतो खिचडी भात. आणि इथं मी छानपैकी आता गावरान तूप टाकते. भात गरम आहे, पूर्ण तूप वितळून जाणार आहे एक मिनटातच ते तूप पूर्ण तूप. आणि त्याच्यावर असं तुपाची धार ही मारली तर खूपच भारी वाटतं बघा. आणि ही वरून कोथिंबीर. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. आणि आजची भाताची रेसिपी कशी झाली आहे नक्कीच मला सांगा. आणि भात बी कसा वाटतो ते बी सांगा मैत्रिणींनो. वाटतो ना छान बघा, किती कलरफुल भात वाटतो हा. थोड्या सामानात झटपट होणारा हा भात. चला मग उद्या भेटूया, बाय.